नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे जबरदस्तपणे स्वागत आहे. बघू शकता कोणत्या मापाच्या शेळ्या चाललेल्या आहेत आता वाशिमला. दादासोबत बोलूयाच, तरी बी तुम्ही एकदा एक स्ट्रक्चर बघून घ्या शेळ्यांचा लांबूनच, की शेळ्या काय मापाच्या आहे, काय किमतीने दिले त्या बी बघा. दोन्ही शेळ्या गाभण आहेत. आता एक तर आटली, एक आटून जाईल. आता आपल्या शंकर सोन्यानं लागलेली शेळी आहे, बिटल क्रॉसिंगच्या शेळ्या आहेत. शेळ्या बघू शकता, माप कुठं चाललं शेळीचं, छाताडाला लागती शेळी. आता दादासोबत बोलूया. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव नरेंद्र अरुण श्रीमंत, राहणार आडोळी, तालुका जिल्हा वाशिम.
मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये या दोन शेळ्या चाललेल्या आहेत. शेळ्या एकदम बघा, शेळीचं देखणेपणा, रुबाब आणि शेळी बघूनच मन खुश होऊन जातं माणसाचं. शेळ्या पटल्या भाऊ?
हो, एक नंबर.
दोन्ही शेळ्या चेक करून घेतल्या व्यवस्थित, माप वगैरे पटलं तुम्हाला?
हो, बरोबर. हो, दोन्हीचं पण.
ओके. आता कशा घेतल्या शेळ्या या, काय किमतीने घेतल्या?
18,000 रुपये किमतीने घेतल्या.
मित्रांनो, ही शेळी 18,000 रुपयानं आणि ही शेळी 20,000 रुपयानं अशा शेळ्या दिलेल्या आहे दादाला. बघू शकता तुम्ही, 38,000 रुपयामध्ये शेळ्या दिलेल्या आहेत. शेळ्या बघून घ्या, माप बघून घ्या. बाकी शेळ्या पुन्हा एकदा चेक करून घेतले व्यवस्थित.
हो.
मित्रांनो, रंधे भैया म्हणल्यावर गॅरंटीचा विषय नाही, पूर्ण 100% गॅरंटी आपण मालाची घेत असतो, गॅरंटीचा माल देत असतो. शेळ्या तुम्ही बघून घ्या. आता ही शेळी दुसऱ्या व्यापाऱ्यांकडे जर बघितली तर ही शेळी 25-30 हजार रुपयाच्या खाली कोणी देणार नाही आणि दिलेली बी आहे लोकांनी. 30,000 प्लस शेळ्या विकलेल्या आहेत याच मापाची शेळी. आता तुम्हाला शेळी बघायचं काम नाही मित्रांनो, शेळी तुम्हाला व्हिडिओमध्येच लक्षात येत असेल की शेळी काय मापाची आहे. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मचा पत्ता खाली दिलेला आहे, हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शेळी बघून घ्या, माप बघून घ्या, तिला पुढं घ्या थोडंसं. वा वा वा, चालेल घ्या. बाकी सौदा व्यवहार वगैरे व्यवस्थित झाला, किंमत पटली तुम्हाला?
हो. हो, एक नंबर पटली.
बर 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 बर, चालेल. बाकीच्या ग्राहकाला काय सांगशाल तुम्ही?
की शेळ्या जर घ्यायच्या असतील तर एकदा आपल्या रंधे भाऊला संपर्क साधावा.
किंमत वगैरे व्यवस्थित एकदम?
व्यवस्थित व्यवस्थित एकदम.
आता तुमच्या साईटला ह्या शेळ्या बघायला मिळतात का तुम्हाला?
नाही, आपल्या इकडं तर म्हणजे आमच्या भागात ह्या शेळ्या नाहीतात म्हणून मी इकडं आलो.
मित्रांनो, दादा जवळपास 300 325 किलोमीटर, 300 किलोमीटर जवळपास आलेले आहेत आपल्याकडं. आणि ह्या मापाची शेळी तर मला नाही वाटत यांच्याकडे भेटन. आणि ही शेळी त्यांच्या घरी जाऊन सुद्धा यांना अजून 2-3 हजार रुपये नफ्यानं मागितली तरी दादा देऊ शकत नाही, कारण घरी गेल्यानंतर लक्षात येईल त्यांच्यावाल्या. आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपण इथून सौदा करतो, घरच्यांना सांगतो एवढ्यात शेळी म्हणताय, तेवढ्यात शेळी म्हणताय, मग घरी गेल्यानंतर घरचे पण म्हणतात अरे शेळी तर लय मोठी, असा विषय होतो. दादाला तेच म्हणलो मी, घरच्यांना विचारून सौदा करीत असले तर सौदा होणार नाही. तरी बी घरच्यांना विचारून घेतलं आणि घरच्यांच्या हिशोबानंच सौदा केला दादांना. बघू शकता तुम्ही, माप तर शेळीचं बघायचं कामच नाही. चालन घ्या गाडीमध्ये, नापास करायचं होतं यावर्षी. बघू शकता माप आणि शेळ्या, अय हय हय. मित्रांनो, किंमत व्यवस्थित लागेल तुम्हाला, समोरासमोर या. शेळ्या बघा, या मापाची शेळी याच्या खाली दुसरीकडे तर कुठे भेटणार नाही.
आणि अजून बी तुम्हाला रंधे भैया शेळीपालन फार्मवरती आले, व्हिडिओ पाहून आले तर डिस्काउंटच डिस्काउंट आहे आपल्याकडे. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही भरपूर शेळ्या आहेत, बघायला मिळतील आणि भेटतच राहतील कंटिन्यू. आता ह्या गाभण आहेत, अजून गाभण पाहिजे असेल ताज्या लागलेल्या तर संपर्क करा नक्कीच.
दुसरं काही नाही आवडत.
बघा मित्रांनो, आता बघा माप कुठं चालले शेळ्या. एक तर मापच आहे, नादच नाही करायचा. आणि दुसरी बी बघा,
मराठवाडा.
आता त्या 40,000 रुपयाच्या शेळ्या होत्या, त्याच्या फक्त 2,000 मी भाड्याचे त्यांना माझ्यातर्फे वापस केले. 40,000 रुपयाचा सौदा आहे हा, पण असू द्या,
बोगीत जातो ना, बुकिंग करावं लागेल.
रंधे भैया म्हणल्यावर डिस्काउंटच डिस्काउंट.
नाही नाही, आता सिस्टम काय माहित नाही पण
ते सिस्टम सांगत मी तुम्हाला ते काय करणार आहे. मित्रांनो, 2 शेळ्या चाललेल्या आहेत वाशिमला. राम राम, बाय बाय. रंधे भैया शेळी पालन फार्मवरून 2 शेळ्या रवाना झालेल्या आहेत आणि व्हिडिओ लवकरच यूट्यूबवर येईल. कशा दिल्या काय दिल्या बघू शकता. 2,000 रुपये आपल्यातर्फे दादाला फक्त भाड्याला दिले, शेळ्या कशा दिल्या असं विचार करा. सबस्क्राईब करा, शेअर करा.
मित्रांनो बघू शकता, रंधे भैया शेळीपालन फार्मवरून गेल्यानंतर या शेळ्या नरेंद्र भाऊ श्रीमंत यांनी वाशिम जिल्ह्यामध्ये किंवा अकोल्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की या शेळ्या त्यांनी पूर्ण बंदिस्त केलेल्या आहे. बघू शकता कशा पद्धतीनं कुटार वगैरे खातात शेळ्या. आता ही जी शेळी जी आटली होती ती शेळी आता वेलेली आहे मित्रांनो. बघू शकता चमक वगैरे कशी आली तिच्या अंगावर आणि बंदिस्तामध्ये सुद्धा एकदम जबरदस्त शेळी झालेली आहे. तिचा काशीचा गाला मित्रांनो दाखवतो तुम्हाला. हे बघा, शेळीने व्यवस्थित म्हणजे ट्रॅव्हल होऊन सुद्धा 300-350 किलोमीटर ट्रॅव्हल होऊन सुद्धा दोन बोकड एकदम व्यवस्थित दिलेले आहे आणि पिल्लंही एकदम व्यवस्थित आहेत. बघू शकता दोनही बोकड आहे आणि दोन्हीही बोकडांचं वजन जवळपास 4.5-5 किलोच्या आसपास, एका पिल्लाचं वजन 4-4.5 किलोच्या आसपास आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये लक्षात येतच असेल. त्यांना त्यांचे पायसुद्धा जापाना एवढं त्यांचं वजन होतं. बघू शकता जबरदस्त स्ट्रक्चर आणि जबरदस्त. त्याच्यानंतर आता तुम्हाला दिसत असेल ह्या बाकीच्या काठेवाडी शेळ्यासुद्धा काही होत्या. हे बघू शकता ही एक काठेवाडी पाट होती, दुसऱ्या वेताची किंवा पहिल्या वेताची असेल तीही वेली होती. आणि दादाने ह्या शेळ्या पूर्ण बंदिस्त केलेल्या आहेत, काठेवाडी शेळ्या ज्या की वाशिम अकोल्यामध्ये आहेत. बघू शकता तुम्ही जबरदस्त दूध वगैरे येत आहे बंदिस्तामध्ये सुद्धा. फक्त सांभाळणारा पाहिजे, एकदम व्यवस्थित जनावरं राहतात मित्रांनो, त्याच्यातला काही विषय नाही. बघू शकता कास कशा पद्धतीनं लावला शेळीनं, गड्डा कसा केला. एका टायमाला आता दादाच्या माहितीप्रमाणे एका टायमाला शेळी पिल्लं पिऊन 1 लिटरच्या आसपास दूध देते. खाऊ पिऊ घातलं तर तेवढं दूध तिला कंटिन्यू निघत राहील. बाकी शेळी बघून घ्या मित्रांनो.
हे बघू शकता तुम्ही, शेळी कशा क्वालिटीची आणि मस्तपैकी आहे. पिल्लं वगैरे व्यवस्थित पितात आणि सगळं काही व्यवस्थित चालू आहे मित्रांनो. जबरदस्त बोन साईजमध्ये पिल्लं आलेले आहेत, बघू शकता. क्वालिटी आणि क्वालिटी, एक नंबर पिल्लं झालेले आहे मित्रांनो. बघू शकता दोनही बोकड कसे स्ट्रॉंग झालेले आहेत एकदम आणि एक नंबर स्ट्रक्चर त्यांचा आलेला आहे. हे बोकड एक वर्षभरात सांभाळले तर 20,000 रुपयाला एक विक.
मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ टाकायचा होता, पण काही कारणास्तव म्हणा व्हिडिओ टाकण्यात आला नाही आणि लवकरच माल सुद्धा आपल्या रंधे भैया शेळीपालन फार्मवरती येणार आहे. कधी येईल, काय येईल, त्याच्यासाठी खाली संपर्क देतो आमच्या जोडीदाराचा. जोडीदारासोबत थोडंसं बोलून घ्या. माझाही संपर्क असेल, पण माझा मोबाईल बंद आहे सध्याच्या काळामध्ये, पण आमच्या जोडीदाराचा नंबर चालू आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. किंमत कमी जास्त होत राहते, त्याचा काही विषय नाही. कमी किमतीच्या शेळ्याही मिळतात, जादा किमतीच्याही मिळतात. जास्त किमतीची शेळी कधी कधी कमी किमतीतही मिळते, तसं काही नसतं. त्याच्यामुळं विश्वास ठेवून तुम्ही येऊ शकता. मालाची गॅरंटी पूर्णपणे खात्रीशीर माझी राहील, त्याचा काही विषय नाही आहे. खात्रीशीर शेळी दिली होती, खात्रीशीर शेळीनं एक नंबर बोकड आणि कास बीस एकदम अशी लपलप करणारी कास लावली मित्रांनो शेळीने. आता जबरदस्त दूध देत आहे शेळी आणि खाऊपिऊ घातलं तर नाद नाही करायचा. आता तुम्हाला सांगतो, तेच दोन पिल्लं जरा 7-8 महिने जर सांभाळले चांगली तर 12-15 हजार रुपयाला एक बोकड विकतो मित्रांनो, आरामशीर आरामशीर विकतो गॅरंटी के साथ. कारण 30 किलो बोकड व्हायला काही हरकत नाही. 30 किलोचं बकरू 12 ते 15 हजार रुपयाला सगळीकडेच विकतं आजकाल. 400 रुपये किलो जर म्हणलं तर 30 किलो 12 हजाराचा आरामशीर विकतं. आणि मी तर 450 रुपये किलोनं बोकड विकतो. 400 रुपये किलोनं खाटीक घेतात स्वतः, 420 रुपये किलोनं सुद्धा घेतात आणि 450 रुपये किलोनं सुद्धा खाटीक घेतात. फक्त तुमच्याकडं मालाला भाव काय चालू आहे त्या हिशोबाने. आता माझ्या इकडं 420, 400, 410 रुपये किलोनं खाटीक घेतात आणि पाळणारे जर असेल तर 450 न घेतात आणि आपण पाळणाऱ्याला 400 रुपये किलोनं सुद्धा देऊन टाकतो. तर तसं काही फिक्स नसतं. मालाची किंमत हे जनावराची क्वालिटी बघून असतं, क्वांटिटी बघून असते. बाकी धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय बाय. आणि अधिक माहितीसाठी संपर्क आमच्या जोडीदाराला करू शकता तुम्ही. धन्यवाद.